दोन्हीची चढाई करतो ग्राउंड नंबर एक वर राकेश मोकल. एका तुफानी दमाचा आणि वाऱ्यासारखा वेगवान खेळाडू चढाई करतोय. मुंबई नगरीमध्ये सुद्धा धुमाकूळ घातलेला हाच तो राकेश मोकल चढाई करतोय अमर ओवळी संघाकडून गावदेवी मुंडाणीच्या प्रांगणात. गावदेवी मुंढाणी म्हटलं तर खरोखर अनेक वर्षाचा अनुभव आहे. जितू कुठे सदरक्षणाय खल निग्रहाय. चढाईसाठी निघालाय जयेश. हा सुद्धा वेग आहे, धुमाकूळ घालणार मैदानावर. आणि अड्ड्यात बघा किती बी भीड बनतो या क्राऊड, असतोय अंतर ठेवून आम्हीच पुढं, जसं काही बुलेट ट्रेनचा स्पीड. ओ हो हो, हनुमान मैदान लाजवाब खेळी आपल्याला पाहायला मिळते. मात्र राकेश मोकल यांचा वार रोखला गेलाय. होने से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान होती है. पुन्हा एकदा जयेश, तसा सोनार पाड्याचा सोन्या पन्नास पन्नास तसा हा वेग आहे मैदानावर. निघालाय जयेश रूपी वादळ, धडकतोय मैदानावर आणि टिपलाय कोपरा रक्षकाला आणि निघालाय सचिन मोकल. हा सुद्धा अमर ओवळी संघाचा दहशत दरारा कायम ठेवणारा खेळाडू आहे. अनेक वर्ष दुखापत झाली तरी सुद्धा माघार न घेणारा खेळाडू आहे. चला रेडर यशस्वी झाला. अरे मैदानाशी प्रामाणिक राहा खेळाडू. आणि ही मानवंदना आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांसाठी. हो काय काय म्हणावं या खेळीला. सुपर रेड तीन गुण मैदानावर. टाळ्यांचा होतोय गजर. आले तू पान किती जिद्द ना सोडली, असा हा सामना पाहायला मिळतोय. हो हो, हम भी किसी से कम नहीं है. वरुण पाटील याला टिपलाय. तर भल्या भल्यांचा काळजाचा फरका बोलतो, भल्या भल्यांच्या काळजाचा फरका बोलतोय. जेव्हा जंगलाचा राजा ढरकाली गोडतोय, असते जनता त्याच्याच पाठीशी, जो विजयाचा झेंडा हातात घेतोय. दिनेश घासे चढाईसाठी मैदानात. दोन विरुद्ध एक सावध पवित्रा. रायगड जिल्ह्याचं शिवशाहीमध्ये प्रतिनिधित्व करणारा हा तो सूर सध्या ट्रेंड चालू आहे मित्रांनो. मैदान हा वेग कुणाला धारण करणार? जो सामना झाला ग्राउंड नंबर दोन वर अरुण पाटणे विरुद्ध पवनपुत्र पालकर, त्यांना अरुण पाटणे हा संघ दहा गुणांनी विजयी होऊन सेमीफायनल मध्ये दाखल झाला. उभा ठाकलाय मात्र यशस्वी झाला अमर ओली संघाचा खेळाडू. घणाघाती हल्ले चालू आहेत, उद्याचे ठोके फिरतात. तीन विरुद्ध एक सुपर टॅकल जर झाली तर खरोखर लाजवाब. अमर ओवळी संघ जयेश याला रोखला जाईल का? जयेश हा तुफान आहे, वेग आहे. सुपर टॅकल, दोन गुण अमर ओवळी. जयेशाच्या वर रोखला. काय म्हणावं या खेळीला. एकीकडे वरातीचा आवाज येतोय, दुसरीकडे कबड्डीचा नाद आहे. फटाके कोणते असतात ते मात्र आम्हाला समजत नाही, कारण सामना आता चुरशीचा आहे. राकेश मोकाल, हनुमान उडी स्पेशालिस्ट, काशीलिंग आडकेची आठवण करून देणारा हाच खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय. चुकीला माफी नसेल, निघालाय बघा काय घणाघाती हल्ला करायला. जसं काही शब्बीर बापूच पाहायला मिळेल अशी शरीरयष्टी लाभलेला गावदेवी मुंढाणी संघाचा उगवता सितारा चढाई करतोय मैदानात, मात्र माघार आहे. सामना घडल्याच्या काट्यावर अवलंबून आहे मित्रांनो. मजा येणार आहे या सामन्याला. इशारा हातवर करून देतोय सभा पंच, तुफानी धावतोय सरपंच, असा वेग मैदानात. क्वार्टर फायनल मला सेमी फायनल सोबतच होतील अशी परिस्थिती आहे. बालनंद कासू विरुद्ध अरुण पाटणी पहिल्या उपांत्य फेरीसाठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन वर सेमी फायनलची पहिली लढत. बालनंद कासू अरुण पाटणी ग्राउंड नंबर दोन वर पहिला. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुच सुरू. परंतु जिंकायचं नाही, मरायचं नाही तर जिंकायचं आहे. टाळ्यांचा गजर झालाय मैदानावरचा एक एक खेळाडू आणि रसिक वर्ग. हो हो. राकेश मोकाल निघालाय चढाईसाठी.
एकीकडे जितू कुटे, मध्ये वरुण पाटील, तर कोपरा रक्षक दिनेश घासे असा हा सामना पाहायला मिळतोय. सुपर टॅकलची लाली संध्या, परंतु राकेश खेळाडू या मैदानात संचारलाय. हा मथुर आहे, मथुर मैदानात वेग धारण केलाय. कोण होईल या मैदानावरचा मथुर वन डबल झिरो वन आणि कोण होईल बकासूर six three double zero C C. Varun पाटीलची धारदार चढाई, निघालाय बळवंत रेडर बाद होतोय आणि आता मात्र राकेश मोकल मात्र बोनस आहे. बाळनंद कासू अरुण पाटणी ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि final call. Dinesh Khase one plus two लोण्याचा बोजा आणि बालनंद कासू दोन वर. आता मात्र जयेश वेग धारण करणार, महाभयंकर वेग धारण करेल हा मैदानावर खेळाडू. खाली बसा मित्रांनो. उभा यशस्वी चढाई, एक गुण गावदेवी मुंढाणी. रणवा पेटलाय, शिव धनुष्य ताणले गेलाय, रणशिंग फुंकलं गेलाय. होईल हा सामना चुरशीचा, नाद कबड्डीचा. मिनिटा मिनिटाला उत्कंठा वाढवणारा सामना. राकेश मोकल धारदार चढाया करतोय, तितकाच जबरदस्त प्रदर्शन दाखवतोय गावदेवी मुंढाणी. शेवटचा आणि फायनल पुकार ग्राउंड नंबर दोन वर बालनंद कासू विरुद्ध अरुण पाटणी. शेवटचा मिनिट दोन वर चला. जयेश पाटीलला सुद्धा चांदण्या दाखवल्यात अमर ओवली संघानं. हा जयेश पाटील वेग आहे मैदानावरचा, हा खुंकार खेळाडू आहे. सहजासहजी हातात येणार नाही असा हा चमकणारा सितारा आहे. देवाने सर्वांना हिरा म्हणूनच जन्माला घातलाय, परंतु झिजेल तोच चमकेल अशी अट आहे देवाची, मित्रांनो विसरू नका. निघाला अमर ओवळी संघाचा अनेक वर्षाचा अनुभव पाठीशी असणारा राकेश मोकर. अरुण पाटणे ते सॉरी बालनंद कासू ते स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरणारा हाच तो सिक्स थ्री डबल झिरो बकासूर मैदानात सज्ज झालाय. रोखलं जाईल का हे वादळ? आणि आता मात्र रेड मशीन मैदानावर वरुण पाटील.
बारा अकरा, अकरा बारा. गुणफलक सगमगलाय मैदानावर.
कुठे ऐतिहासिक प्रेक्षक बंधूंनो, आपल्याला कबड्डीची ओढ आहे, परंतु मी असं म्हणतो की आपण यांच्या अवतीभोवती आहात, तिथून दूर राहिला तर अतिशय चांगलं. हात जोडून विनंती आहे की आपण या खेळाडूपासून दूर राहा. kabaddi तुमच्या सर्वांच्या आवडीची आहे, आमच्या पण आवडीची आहे, पण त्यांना त्रास होईल नको असं तुम्ही करा.
माझ्या मना लढत राहा, माझ्या मना लढत राहा, संघर्षाला मरण नाही, थांबला तो संपला, पुन्हा त्याचे स्मरण नाही. बालनंद कसं थांबा आपण. अमर ओली आपण सामना पाहिला तरी चालेल, तर दोन्ही सेमी आपण सोबतच चालू करणार आहोत. निघालाय अमर. गुणफलक काय सांगता का मित्रांनो? बारा अकरा, एक गुणांची आघाडी अमर ओली संघाकडे. जयेश पाटील, विनायक तांबोली व्यासपीठाकडे चला, विनय तांबोली व्यासपीठाकडे. दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही. सन्माननीय विजय म्हात्रे, आपल्यास विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. मित्रांनो, सोडू नका हा सामना, रंगेल हा सामना, कारण हृदयाचे ठोके हल्लू हल्लू वाढणार, कारण सामना सुद्धा त्याच दर्जे. विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हाता कमरेवर राकेश मोकल मैदानात सज्ज झालाय. राकेश मोकल असं शांत बसून जमणार नाही. हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम नाही मित्रांनो, मलमलांचा राग राखेला. निघालाय वरुण पाटील. वरुण पाटीलला थांबवायचा असेल तर आपल्याला व्यूहरचना करावी लागेल. उभा टाकला तर घेऊन जाणार. मी म्हटलं वरुण पाटील थांबणारा वादळ. हा वादळ आहे मुंढाणी संघाचा. निघालाय पुन्हा एकदा हनुमान उडीमध्ये स्पेशालिस्ट असणारा राकेश मोकल. पालखीमध्ये भोंगे वाजवून थकलेले दिसत आहेत आमचे सामनाधिकारी. मित्रांनो, थर्ड रेड आधीच आवाज द्या. राकेश मोकल भिरकवलाय, पालख्या उचलल्या जातील मैदानावर. जबरदस्त क्षेत्ररक्षण गावदेवी मुंढाणी.
सुपर टॅकलची नामी संधी आहे ओली संघाकडे. ओली संघाचा कोपरा रक्षक जर पाहिलं तर हेअरस्टाईल लाजवाब. बघूया आपल्या संघासाठी काही मात्र प्रतिनिधित्व योगदान देईल का. लवचिकता दिसते त्याच्यामध्ये. बारा नंबरची जर्सी परिधान केलेला, पूर्ण दारोमदार राकेश मोकलच्या खांद्यावर. वेल काढू धोरण कसा भीर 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 मात्र वेग शांत करतो वरुण पाटील. वरुण पाटील हा थांबणारा नाहीये. एकामध्ये तीन गुणसंख्या घेऊन गेला तर पाच गुण मिळू शकतात. लोणाचा बोजा ओली संघावर पडेल, परंतु कोपरा रक्षकांनी काही स्वतःला झोकून दिलाय. जबरदस्त कंट्रोल आहे. ओ हो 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 हो, काय घडतंय? राकेश मोकल संघाची पूर्ण दारोमदार त्याच्या खांद्यावर. कसा भीर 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 गेला आणि एक गुण मात्र, किती गुण? दोन गुण प्राप्त करतोय. मी विनंती करतोय मान्यवरांना, आमचे मान्यवर उपस्थित होतात, व्यासाचं शुभागमन होतोय.
हॅलो, स्टेजवरील सर्व सर्व मंडळी स्टेजवर खाली उतरा. बंधूंनो खाली उतरा, जरा खाली उतरा. मान्यवर या ठिकाणी आगमन होत आहे, कृपया आपण खाली उतरायचं आहे. बंधू या ठिकाणी सन्माननीय सचिन नाईक तांबोळी, नयन म्हात्रे, संताजीबाई शेळके आणि त्यांच्या समेत असणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित. मी त्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर येऊन या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे.
धन्यवाद. सुस्वागतम स्वागतम शुभ स्वागतम सन्माननीय भाई सचिन तांबोळी त्यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. Welcome असणार आहे आपलं. निघाला जयेश मैदानावर. अमर ओवळी संघाचा राकेश मोकल मैदानात आहे तोपर्यंत अमर ओवळी संघाला घाबरण्याचं कारण नाही.
कृपया स्टेजच्या समोर जी मंडळी आहे कृपया बसण्याची कृपा करावी. स्टेजच्या समोरील मंडळी मधुकर तांबोळी कृपया.
भल्या भल्यांचा काढतोय धुर, भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय जरा पुढं.
लाजवाब केली मैदानावर चढाई करतोय जयेश, यशस्वी झालाय. त्याला प्रतिउत्तर अमर ओवळी संघाचा घरचा साज चढाई करून मैदानावर. एका चढाईत जर तीन गुण प्राप्त केले तर पाचशे रुपयाचं पारितोषिक सन्माननीय संताजी शेळके साहेबांकडून. रोखला गेला.
या ठिकाणी सन्माननीय संजय म्हात्रे यांचे प्रतिनिधी विजय म्हात्रे हे उपस्थित, त्यांचं देखील या ठिकाणी आदरपूर्वक सन्मान आणि हार्दिक स्वागत.
जयेश पुन्हा एकदा निघाला मैदानावर. सचिन मोकल हा सुद्धा वेग आहे. रोकेल या खेळाडूला अनेक वर्षाचा अनुभव आहे. क्षेत्ररक्षण झालं तर दोन गुण मिळतील ओवली संघाला. सोपं दाखल होऊ शकतोय. मात्र मथुर तो मथुर आहे. वन डबल झिरो वन जयेश यशस्वी ठरतोय मैदानावर. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ अमर ओवली. अजून वेळ बाकी आहे. तीन गुणांची आघाडी आहे मुंढाणी संघाकडे. ही आघाडी अमर ओवली संघ मोडून काढेल हे मात्र निश्चित आहे. हाच खेळाडू अमर ओवली संघाचा आपल्या संघासाठी दिवा घेऊन जाईल का? आपल्या संघासाठी संजीवनी घेऊन जाईल का? प्रयत्न छान करतोय, मात्र रेडर बाद, मात्र बोनस आहे. ऑल आउट का खतरा.
या ठिकाणी सन्माननीय श्री रायगड जिल्हा युवा सेना अध्यक्ष संजय म्हात्रे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्यांचे प्रतिनिधी विजय म्हात्रे आज या सामन्याचं अवलोकन करण्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार.
आता मात्र चढाईसाठी निघालाय अमर ओवली संघाचा हुकमी एक्का आणि ओटेकचा बेताज बादशाह. आपल्या संघाची धुरा राकेश मोकलच्या खांद्यावर. काही मिनिटं बाकी आणि याच खेळाडूला ही आघाडी मोडत काढावी लागेल. राकेश मोकल मध्ये ती धमक आहे, बोनसचा अटेम आहे. काय होईल हे सांगू शकत नाही मैदानावर. उभा टाकला आणि संपादन करत असताना मात्र पुन्हा एकदा रोखला गेलाय राकेश मोकल याचा वारू. पुन्हा एकदा गंगा जमुना वाहिल्या असतील पाटील त्यांच्या.
तांडेल यांनी कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. नवज्योत तांडेल, नवज्योत तांडेल आपल्याला आम्ही विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
खेलीमिलीचं वातावरण चालू आहे. गुणसंख्या जर पाहिली तर आघाडी मुंढाणे संघाकडे. मुंढाणे संघात जर पाहिलं तर जिथे तिथे रायगड पोलीस. चांगला खेळ, पूर्ण दारोमदार आहे राकेश मोकल. मल्टिपल गुणसंख्या. शेवटचा मिनिट बाकी. धडधड वाढतोय ना हाच तो बकासूर सिक्स थ्री डबल झिरो आपल्या संघासाठी आता मात्र गुणसंख्या घेऊन जाणार. ही आघाडी मोडत काढणार निश्चित. मात्र बघूया किती गुण मिळवतोय. सिंगल पॉइंट आहे, अजून वेळ बाकी आहे. डू आहे. क्षेत्ररक्षण झालं तर सामन्याला मजा येईल. वेळ काढू धोरण मैदानावर पाहायला मिळेल. जयेश चढाईसाठी मैदानात, चुकीला माफी नसणार. उभा टाकला आणि राकेश जयेश बाहेर रचला गेलाय. जबरदस्त क्षेत्ररक्षण चढाईसाठी राकेश. आता मात्र इथे एकच गुण दिला जातोय आणि अशा तऱ्हेने सामन्याची फायनल विसल वाजते. नाम मात्र दोन गुणांनी या ठिकाणी सन्माननीय संजय भाई.